पुरा-पर्यटनच्या मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की पुलकेशी दुसऱ्याने ऐहोळे येथे धार्मिक राजधानी स्थापन करण्याचा प्रयत्न केला, परंतु एका युद्धामध्ये त्याचा मृत्यू झाला. या पराक्रमी राजाला मारणारा राजा दुसरा कोण? हा जो पल्लव राजा होता त्याच्या कालखंडामध्ये नेमकं तामिळनाडूमध्ये कुठलं कुठलं बांधकाम झालं? या पल्लव राजाने निर्माण केलेलं एक शहर ज्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला आहे ते शहर कोणतं? या सगळ्या गोष्टींविषयी आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहेत. नमस्कार, माझं नाव केतन आणि Zindagi Vasoolच्या पुरा-पर्यटन सिरीजमध्ये आज आपण माहिती करून घेणार आहेत पल्लव राजांनी बांधलेली मंदिरं आणि महाबलीपुरम येथे असणारे दगडी रथ. ज्या वेळेस कर्नाटकामध्ये चालुक्य राजे आपलं अस्तित्व निर्माण करत होते त्याच वेळेस तामिळनाडूमध्ये आणखीन एक राजघराणं उदयास आलं. त्यांचं नाव होतं पल्लव. या पल्लव राजघराण्याची स्थापना करणारा किंवा सर्वात पहिला पराक्रमी राजा म्हणून इतिहासामध्ये ज्याचं नाव ज्ञात आहे तो राजा महेंद्रवर्मन. या महेंद्रवर्मन राजाचं त्यावेळेसच्या कागदपत्रांमध्ये किंवा वेगवेगळ्या शिलालेखामध्ये जे वर्णन येतं त्यावेळेस त्याचं एक टोपण नाव सुद्धा फार प्रसिद्ध आहे, ते आहे विचित्र चित्त. विचित्र चित्तमध्ये म्हणजे ज्याचं मन अतिशय विचित्र आहे. हा अतिशय लहरी माणूस होता, याच्या मनाला जे वाटेल ते करायचा. यानं आधी जैन धर्म स्वीकारला. अचानक त्याच्या आयुष्यामध्ये दोन शैवधर्मीय गुरु आले, त्यांच्या इन्फ्लुएन्स खाली येत नंतर शैव धर्म सुद्धा स्वीकारला आणि तामिळनाडू राज्यामधलं सर्वात पहिलं शिव मंदिर किंवा सर्वात पहिली शिवाची लेणी बांधण्याचा मान याच महेंद्रवर्मन राजाकडे जातो. मंडगपट्टू नावाची एक जागा आहे, तिथं याने तामिळनाडू राज्यातलं सर्वात पहिलं शिवमंदिर बांधलं. याच महेंद्रवर्मन राजाने आठव्या शतकामध्ये सातव्या शतकामध्ये एक नाटक लिहिलं आणि त्या नाटकाचं नाव होतं मत्तविलास प्रहसन. या महेंद्रवर्मनवर पुलकेशी दुसऱ्याने आक्रमण केलं. त्यानं या पल्लवांची राजधानी असलेल्या कांचीवर हल्ला केला आणि महेंद्रवर्मनचा पराभव केला. तो नंतर त्याच्या राज्यामध्ये राजधानीमध्ये बदामीला परत आला. परंतु या महेंद्रवर्मनच्या मुलाला या गोष्टीचा मात्र प्रचंड राग आला आणि या नरसिंहवर्मनने, महेंद्रवर्मनच्या मुलाने पुलकेशी दुसऱ्याच्या राज्यावर हल्ला केला, त्याच्या राजधानीवर बदामीवर हल्ला केला आणि त्यानं बदामीमध्ये प्रचंड मोठं युद्ध केलं आणि याच युद्धाच्या दरम्यान पुलकेशी दुसऱ्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू कसा झाला याच्याविषयी त्याचा नोंद नसली तरीही तो लढत असताना धारतीवरती पडला असावा असा अभ्यासक अंदाज व्यक्त करतात. याच पुलकेशी दुसऱ्याला मारल्यानंतर नरसिंहवर्मनने आपल्याला एक पदवी धारण करून घेतली आणि ती पदवी होती वातापी कोंड, वातापीचा विनाश करणारा. आणि नंतर तो तामिळनाडूमध्ये गेला. त्या तामिळनाडूमध्ये गेल्यानंतर त्यानं एका नवीन राजधानीची किंवा एका नवीन शहराची स्थापना केली आणि त्यानं स्वतःच्या नावावरून त्या शहराला नाव दिलं आणि ते नाव होतं मामल्लपुरम. या नरसिंहवर्मनचं दुसरं नाव होतं मामल्ल आणि या मामल्लने स्थापन केलेलं गाव म्हणून मामल्लपुरम, ज्याचा अपभ्रंश होत होत आज आपण म्हणतोय महाबलीपुरम. महाबलीपुरम, मामल्लपुरम किंवा मामल्ल याचा खरा जर आपण अर्थ पाहिला तर ते होतो महामल्ल, महान मल्ल.
जो युद्ध करत असताना रणांगणावर किंवा कुस्ती करत असताना किंवा आपली ताकद आजमावत असताना ज्याची ताकदीची बरोबरी त्यावेळेस कुणीही करू शकत नाही असा राजा मामल्ल, महान मल्ल. आणि या नरसिंहवर्मनने त्यावेळेस महाबलीपुरममध्ये अनेक रथ बांधले, अनेक दगडी रथांची निर्मिती केली, ज्याला आज आपण दगडी मंदिर म्हणून ओळखतो. विशेष गोष्ट अशी आहे की या दख्खनच्या राजकारणामध्ये ज्या काही राजकीय गोष्टी घडल्या आणि त्याचे सामाजिक, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, कला आणि स्थापत्याचे जे काही परिणाम झाले या सगळ्या गोष्टींवरचा ग्राउंड रिपोर्ट इंस्टाग्राम रीलच्या माध्यमातून सांगण्याचं काम दख्खनी भटके नावाचं एक इंस्टाग्राम चॅनल करतंय. ही धडपडी पोरं दख्खनेमध्ये फिरून या दख्खनेच्या अतिशय वैभवशाली असणाऱ्या वास्तूंचा इतिहास अतिशय सोप्या आणि आकर्षक पद्धतीने मांडतायत. तुम्ही तोही पाहावा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टीचं बॅकग्राऊंडही समजून येईल. आता पुन्हा येऊयात आपण आपल्या महाबलीपुरमकडे. या महाबलीपुरममध्ये ज्यावेळेस नरसिंहवर्मनने या गावाची स्थापना केली त्यावेळेस त्यानं इथं एकाच दगडापासून निर्माण केलेली अनेक मंदिरं बांधली आणि या मंदिरांना आज आपण पांडवांच्या नावाने ओळखतो, ज्याच्यामध्ये भीम रथ आहे, ज्याच्यामध्ये द्रौपदी रथ आहे, त्याच्यामध्ये अर्जुन रथ आहे, त्याच्यामध्ये युधिष्ठिर रथ आहे, त्यासोबत नकुल आणि सहदेव असाही रथ आहे, तिथे गणेश रथ सुद्धा आहे. यांना आपण रथ का म्हणतो? कारण ही एकाच दगडामध्ये बांधलेली मंदिर आहेत, एक पाषाणी मंदिर आहेत. आणि एक पाषाणी मंदिराचं जगातलं सगळ्यात मोठं उदाहरण नंतर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रकूट राजांनी वेरूळला लेणी नंबर सोळाच्या माध्यमातून, कैलास लेणीच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेलंच आहे. हा त्यावेळेचा सगळ्यात मोठा ट्रेंड होता. मुळात एकाच दगडामध्ये घडीव मंदिरं किंवा खोदून बांधण्यात आलेली मंदिरं निर्माण करण्याचा हा ट्रेंड या दख्खनेमध्ये का चालू झाला, तर हे फार कमी पैशाचं किंवा कमी खर्चिक काम होतं. तुमच्याकडे रॉ मटेरियल उपलब्ध असायचं, तुम्हाला फक्त लागतं तिथं कलाकार, आणि ते कलाकार तिथे येणार, त्यांची कला दाखवणार आणि कलेच्या जोरा जोरावर ते तिथं तशा प्रकारची एक पाषाणी दगडी मंदिरांची निर्मिती करणार. त्यामुळं अशा पद्धतीच्या मंदिरांची निर्मिती होण्याचा प्रकार आपल्याला महाबलीपुरममध्ये फार मोठ्या प्रमाणात आढळतो आणि हाच ट्रेंड पल्लव राजांकडून नंतर हळूहळू पसरत पसरत महाराष्ट्रापर्यंत आला. महाराष्ट्राचं तामिळनाडूशी असणारं हेही एक नातं आहे की ज्यांनी महाबलीपुरम इथे दगडी रथांची निर्मिती केली त्याच कलाकारातल्या पुढच्या पिढ्यांनी महाराष्ट्रातल्या लेणी नंबर सोळाच्या निर्मितीमध्ये योगदान दिलं, याचे उल्लेख आपल्याला अनेक इतिहास अभ्यासकांच्या पुस्तकामधून वाचायला मिळतात. या महाबलीपुरमला दगडी रथांच्या बरोबरच आणखीन वैशिष्ट्यपूर्ण असणारी काही मंदिर आहेत, काही लेण्या आहेत. तिथे एका भिंतीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गंगा अवतरणाची स्टोरी कोरलेली. तिथे महिषासूर मर्दिनीची सुद्धा लेणी आहे, दुर्गा लेणी म्हणून आपण तिला ओळखतो. तिथं वराह लेणी सुद्धा आहे. त्याचसोबत तिथं सी शोर टेम्पल आहे, जे मंदिर एका किनाऱ्यावर उभं आहे. आणि या मंदिराविषयी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस भारतामध्ये सुनामीची लाट धडकली होती त्यावेळेस ह्या सुनामीच्या लाटेमुळं त्या किनाऱ्यावर असणारी मोठ्या प्रमाणामधली वाळू ही समुद्रामध्ये खेचल्या गेली होती आणि ती वाळू तिथून निघून गेल्यामुळं त्या जमिनीखाली किंवा किनाऱ्याखाली दबलेलं खूप मोठं स्ट्रक्चर, खूप मोठं एक प्लिंथ आपल्याला उघडकीस आला. आणि ज्यावेळेस तिथं पुरातत्वशास्त्रज्ञांनी उत्खनन हाती घेतलं आणि त्या मंदिराच्या आजूबाजूची जमीन मोकळी केली, त्यावेळेस त्यांना कळालं की या सीशोर मंदिराची जी व्याप्ती आहे ती व्याप्ती किती मोठी. आजही आपल्याला ते नंदीच्या आकारामध्ये असणारं मंदिराचं कंपाऊंड, मंदिराची प्राकार वॉल, त्याच्या मध्यभागी विटांचं बांधकाम करून उभा उभारण्यात आलेलं एक स्ट्रक्चर हे तिथं व्यवस्थितपणे पाहायला मिळतं. या सी शोर मंदिराची खासियत आहे, या मंदिराच्या आतमध्ये आपल्याला सोमस्कंदाची मूर्ती पाहायला मिळते. पल्लव राज्यांनी सोमस्कंद नावाचा एक ट्रेंड या भारतामध्ये आणला आणि दुर्दैवाने पल्लव राजानंतर हा सोमस्कंद नावाची मूर्ती घडवण्याचा प्रकार किंवा ही प्रथा भारतामध्ये बंद झाली, किंबहुना ती कमी वापरामध्ये राहिली. सोमस्कंद म्हणजे काय, तर शिव, पार्वती आणि या दोघांच्या मांडीवर बसलेला कार्तिकेय. सोम म्हणजे शिव आणि स्कंद म्हणजे कार्तिकेयाचंच एक नाव. या सोमस्कंदाच्या मूर्ती घडवण्याचं प्रमाण या पल्लव राजांच्या कालखंडामध्ये जास्त होतं आणि अशाच पद्धतीची सोमस्कंदाची एकमेव मूर्ती महाराष्ट्रामध्ये लेणी नंबर सोळाला. हे आपल्याला महाराष्ट्र आणि तामिळनाडूचं कनेक्शन दाखवण्यासाठी फार उपयुक्त गोष्ट आहे. या सोमस्कंदाचा ट्रेंड पुढे एवढा वाढला की तामिळनाडू राज्यामधलं सगळ्यात पहिलं भव्य शिवमंदिर ज्या पल्लव राजाने निर्माण केलं ते राजसिंह वर्मनने कांची शहरामध्ये कैलासनाथ मंदिर उभारलं आणि या कैलासनाथ मंदिराच्या बाजूने एकूण सदुसष्ट दगडी ओवऱ्या आपल्याला निर्माण केलेल्या पाहायला मिळतात, ज्यांना आपण छोटी प्रतिकात्मक मंदिरही म्हणू शकतो. आणि या सदुसष्ट मंदिरांमधून शिवाचे सदुसष्ट अवतार करण्याचा प्र-, प्रकार किंवा सदुसष्ट अवताराचं अंकन करण्याचं प्रमाण किंवा ही पद्धत या राजसिंहवर्मन राजाने कांची शहरातल्या त्या कैलासनाथ मंदिरामध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याच कैलासनाथ मंदिराच्या बाहेर ज्यावेळेस चालुक्य राजा विक्रमादित्य दुसरा त्याच्या दोन पत्नींना घेऊन आला, लोकमहादेवी आणि त्रैलोक्य महादेवी, तर या दोन्ही पत्नींनी या मंदिराच्या प्रेमा प्रेमापोटी किंवा या मंदिराकडून इन्स्पिरेशन घेत पट्टडकल येथे विरूपाक्ष मंदिर आणि मल्लिकार्जुन मंदिराची निर्मिती केली. याचाच अर्थ काय, जेव्हा एक राजा दुसऱ्या राजाला हरवतो त्यावेळेस केवळ राजकीय स्थित्यंतर होत नाही, तर त्यांच्या या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट जाणून येते की एखाद्या कलेचा प्रचार प्रसार एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशामध्ये होण्यासाठी या राजकीय उलथापालथी किंवा हे जे काही राजकीय घडामोडी आहेत त्याही सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कारणीभूत ठरतात. म्हणजेच काय, तर कैलासनाथ मंदिर जे तामिळनाडूमध्ये राजसिंहवर्मनने उभारलं त्याच्यावरून प्रेरणा घेत पट्टडकल्ला लोकमहादेवी आणि त्रैलोक्य महादेवींनी विरूपाक्ष मंदिर आणि मल्लिकार्जुन मंदिर उभारलं आणि नंतर या चालुक्य राजांचा पराभव केला त्या राष्ट्रकूट राजांनी पट्टडकलच्या विरूपाक्ष मंदिरावरून प्रेरणा घेत कैलास मंदिराची उभारणी केली. ज्या वेळेस या चालुक्य राजांनी पल्लव राजांना हरवलं, तिकडच्या दगडी रथांच्या प्रतिकृती त्यांनी पाहिल्या, त्या दगडी रथांच्या प्रतिकृतींचा ट्रेंड त्यांनी कर्नाटकामध्ये आणला. ज्यावेळेस राष्ट्रकूट राजांनी चालुक्यांना हरवलं त्यावेळेस त्यांनी तोच ट्रेंड महाराष्ट्रात आणला आणि कैलास मंदिराची निर्मिती झाली.
म्हणजे एक राजकीय घडामोड, एक राजकीय स्थित्यंतर, एक राजकीय बदल आपल्याला किती वेगवेगळ्या परिक्षेपामधून सामाजिक, धार्मिक, आर्थिक, कला आणि स्थापत्यकीय दृष्टिकोनातून एका प्रदेशाकडे पाहण्यासाठी उपयुक्त ठरतं, याचंच उदाहरण ही पट्टडकल किंवा महाबलीपुरम किंवा महाराष्ट्रातल्या या कैलास मंदिरावरून आपल्याला पाहायला मिळतं. या पल्लव राजांनी जवळजवळ शंभरपेक्षा जास्त मंदिरं कांचीपुरममध्ये बांधली होती. जवळजवळ तीसपेक्षा जास्त धार्मिक वास्तू त्यांनी कातळामध्ये खोदल्या किंवा मंदिरांच्या स्वरूपामध्ये महाबलीपुरम येथे उभारले. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान आहे या पल्लवांचा सर्वात पहिला ज्ञात संस्थापक असणाऱ्या महेंद्रवर्मन राजाचं, त्याचा मुलगा मामल्ल किंवा नरसिंहवर्मनचं आणि त्यानंतर त्याचा गादीवर आलेला मुलगा राजसिंहवर्मनचं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Zindagi Vasool चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.